शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपण आज आहोत फुलकोबीच्या प्लॉटमध्ये, म्हणजे फ्लावरच्या प्लॉ प्लॉटमध्ये. तर यामध्ये साधारणतः हे जे चार पाच दिवस पाऊस लागून राहिला त्यामध्ये प्रामुख्याने आळीचा आणि करप्याचा हा जास्त प्रादुर्भाव झालेला आहे. तर या प्लॉटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमोशाची जी फवारणी आहे ती चुकलेली आहे, त्यामुळे या प्लॉटमध्ये बऱ्यापैकी हे आपण पाहू शकता आळीचा प्रकोप झालेला आहे. तर यामध्ये प्रामुख्याने आपल्याला फवारण्या कु कुठल्या घेतल्या पाहिजे, तर डेलिगेट असेल किंवा ॲम्प्लिगो असेल किंवा त्यामध्ये नुवान असेल. नुवान सध्या बंद झालेलं आहे, पण गॅस पॉयझनला जे काही केमिकल आपल्याला भेटेल बाजारपेठेमध्ये ते आपण यामध्ये वापरलं पाहिजे. आणि करप्यामध्ये नेटिव्ह असेल किंवा तुमचं कॅब्रिटॉप असेल किंवा कस्टोडी असेल, या तिन्हीपैकी कुठलंही एक फवारणी आपण यामध्ये घेतली पाहिजे. त्याचबरोबर या पिकामध्ये जास्त दिवसाचं कामकाज नसते, साधारणतः पंचावन्न ते पंच्याहत्तर दिवसामध्ये हे पीक पूर्णतः बाहेर निघून जातं. त्याचबरोबर काही जर आणखी तुमच्या भागामध्ये पावसामुळे जर आर्ली करपा आलेला असेल तर त्यामध्ये सुद्धा आपण कस्टोडिया हे यामध्ये आपण रिकमेंड करतो. धन्यवाद.